नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला आणि गणपती घेऊन विसर्जनला आम्ही चाललोय. तर चला काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
जोडी दिसायला लागली आहे का नाही?
हा.
मोठा दिसतो पुढच्या वर्षीपर्यंत.
बाप्पा म्हणा कोणचं कोणचं टेन्शन घेऊन जावं बाप्पा, एवढा
सगळ्याच घेतो बाई बाप्पा टेन्शन.
एवढं टेन्शन घ्यायची समज आहे त्याच्या.
जय देव जय प्रेमान कामना प्रेमान कामना कृती जय देव जय देव. बदर पीतांबर फणीवर बंधना सरळ चांद वक्रतुंड त्रिनयन गर्भ कामना कृती जय देव जय देव. लीलटांगण वाई नमने नमः तमेव माता.
हा, जो येत नाही त्याला द्यायचं नाही.
काय त्याला याला काही लागवड काय तो आता कुठं झाले मेट्रो म्हणले बघ ना.
मेट्रो नाही, मग त्या फोन आले लगेच, पण दुपारी पण गेलता काल आज.
कसं लगेच बरं. त्या पांढऱ्या म्हातारीचा.
हा, मग फार काय काय बोलतोय एका फोनवर, आजी आलो आजी आलो.
धर गं.
स्टॉप कर.
तिकडचं ताट कर ना.
त्यानंतर मी बघितलं नव्हतं, आता आता तिला दिसलं तर तिने तुला सांगितलं आणि मी ते केलं.
दुपारी सव्वा बारा वाजता.
ऐक ना, टिश्यू पेपर जे तू म्हणते ना की तिकडे होतं ते माझं नव्हतं. निक्कीने एक्सेप्ट
मोरया.
पाट पाट मामी पाट आणि पाट मामी त्याला ठेवला.
गणपती.
हो, खाली धरायला पाट नाही ना, असं ना, कसं करणार? तो नाही पाट, तो आपला दुसरा पाट असतो तो बसायचा. दरवेळेस कसं नाही?
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा. अरे वा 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 वा. मम्मी, गणपती बाप्पाचं फुल माझ्या रूम मध्ये पडलं.
काय बोल काय म्हणते?
डोक्यावरचं फुल माझ्या रूम मध्ये पडलं.
ओ व्हेरी नाईस, फोटो घे चल. अहो थांबा बाबा, पाट आणायला गेले मामी.
गणपती बाप्पा मोरया. हे करा ना.
हा, हाताने हे करा.
हा, असं.
असा गणपतीच्या याने लोटा.
इकडं आतमध्ये.
हा, घे बघ तू. हा, लोटा.
मी तेच म्हणलं पप्पा कुठं?
हे फुल, हे फुल कुठलं आहे?
तिकडलं आतलंय.
कोण आपला पाठ होता ना?
ए साईड.
जाऊ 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 जाऊ. म्हणजे तो यायचं नाही.
पुढच्या वर्षी लवकर या. गणपती आमचा सिंगम, एक रुपयाचा चिंगम, गणपती आमचा सिंगम, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. मोरया, मोरया. अरे मंगल.
मोदक दे, मोदक दे. एक मोदक होता ना, निघालच नाही.
कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोर. बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
व्हिडिओ काढ बरं. तिकडून काढ, लांबून.
गणपती.
बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर
गणपती बाप्पा
मोरया. हो हो हो.
चला आता गणपती बुडवून आलो आम्ही आणि गणपती विसर्जन केलं आणि खूप कंटाळा आला. आणि आपल्या घरातले बाप्पा गेले का खूप उदास वाटतं आणि आम्हाला सुद्धा तसंच झालं, खूप सगळे कंटाळले. तर चला आता आलो आम्ही आठ वाजता. तर देऊळगावामध्ये आम्ही गेलो होतो गणपती घेऊन. तर छानपैकी आरती करून प्रसाद करून आणि आम्ही पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा करून आणि दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलं. तर चला आवरून बिवरून आम्ही गेलो होतो आणि खूप छान असं म्हणजे काही काम वगैरे नाही तरी पण आपल्या घरातले बाप्पा गेले का सगळा थकवा येतो आपल्याला, तसंच काहीतरी झालं आहे. आणि चला आता मी वरण भात केले. चला तर वरण भात पण आपला रेडी झाला आणि आता कपडे चेंज करून आणि आता आम्ही जेवण करणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.